हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Lies. लाईजच्या मराठीत एक अर्थ असत्य, खोटे, थाप, खोटे बोलणे किंवा लिहिणे, मिथ्या बोलणे, असत्य सांगणे किंवा लिहिणे किंवा थापा मारणे होत आहे. लाईजच्या मराठीत दुसरा अर्थ पहुडणे, झोपणे, पडणे, निजणे, पाठ टेकणे, आडवा होणे, पडलेला किंवा निजलेला असणे किंवा पसरलेला असणे होत आहे. लाईजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The ultimate decision lies with the parents. दुसरा वाक्य आहे, Her lies hurt my father deeply. तिसरा वाक्य आहे, That story about his sister being ill was just a pack of lies. चौथा वाक्य आहे, The solution to the problem lies with you.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.